बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नाशिकला भद्रकाली परिसरात दोन गट आमनेसामने आल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला. बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारनं तातडीनं पावले उचलावीत यासाठी शुक्रवारी सोळा ऑगस्टला सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासूनच नाशिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. नाशिक शहरासह नाशिक रोड परिसरातील बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road, Muktidham market, Masjid road, Vasco चौकपर्यंत परिसरातील दुकानं बंद होती. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होतं. नाशिक रोड बस स्थानकात बस सेवा नसल्यानं प्रवाशांचे हाल झाले. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनानं प्रचंड हिंसक वळण घेतलं. हिंसाचाराचं रूपांतर आता अराजकतेत झाल्यानं येथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं होतं. या अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावं या संदर्भात नाशिक जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांचे एकजुटीनं सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवारी सोळा ऑगस्टला संपूर्ण नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. अत्याचाराविरोधात नाशिकला मोर्चा काढून दुकानं बंद करण्याचं आवाहन करण्यात येत होतं. यावेळी नाशिक बंदला हिंसक वळण लागून दोन गट आमनेसामने आले, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला. काही अतिउत्साही तरुणांनी बाईक रॅली काढली होती. त्यात दिलेल्या घोषणांनी वातावरण तापल्याचं समजतंय. युवकांच्या घोषणांमुळे भद्रकाली आणि दूधबाजार परिसरात अफवा पसरत असल्यानं काही काळ तणाव होता. दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं होतं. परंतु दुपारनंतर पुन्हा भद्रकाली परिसरात पिंपळ चौक, बडी दरगाह आदी ठिकाणी दगडफेक झाल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला. यावेळी दहा ते बारा गाड्यांची तोडफोड करण्यात आली. दगडफेकीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले असून पोलिसांनी साक्षी मंदिर परिसरात लाठीचार्ज केला. जुने नाशिक परिसरातील बडी दरगाह परिसरात जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधूरचा वापर करण्यात आला. शहरात तणावपूर्ण शांतता असली तरी परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे.